उत्तर भारतीय विकास सेना आणि जैन समाजाच्या वतीने आज एकत्रित पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी उत्तर भारतीय नेते पंडित सुनील शुक्ला. सर, काय सांगाल, आज एकत्रित पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले, काय विषय?
आज ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. उत्तर भारतीय विकास सेना हे राजनीतिक पक्ष आहेत आणि आपले महाराजांच्या आशीर्वादामुळे शांतीदूत जनकल्याण पार्टी एकत्रित आलेला आहे. सगळे परप्रांतीय जैन समाज एकत्रित होत आहेत. 32% जे उत्तर भारतीय लोक आहेत त्यांच्यासोबत 15% गुजराती, मारवाडी, जैन समाज पण संघटित आले आहेत. आमची जनसंख्या इकडे आपले मराठी भाऊ यांच्याशी जास्त आहेत आणि मराठी भाऊ माझे पक्षामध्ये वोट देणार, पाच पक्षामध्ये वळणार ते. माझे उत्तर भारतीय परप्रांतीय जे सनातनी विचारधाराचे लोक आहेत, जे मराठी लोक पण आहेत खूपचे, ते पण समर्थन देत आहेत. वन साइडेड वोट करणार आहेत आणि आमच्या समाजात जागृत झालेला आहे. जे घटना आमच्या सोबत होतोय, जे मारहाण होतोय, जे आमची आईच्या वयच्या लोकांना मनसेचे लोक आपल्या ऑफिसमध्ये किडनॅप करून घेऊन गेलेत, त्यांच्यावर मारहाण केलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध, या पक्षाचा विरुद्ध आम्ही उभा आहेत. आणि सरकार जे आहे ते सरकार हे बघतायत, ते नुसता डोळे बंद करून काम होणार नाही. उत्तर भारतीय आज विकास सेना संघटित लोकांना करतायत आणि आमच्या लोक चुनाव लढतील आणि आमच्या महापौर नक्कीच येतील.
ज्या पद्धतीने हिंदू मराठी म्हणून एकमेकांना लढवण्यात येत आहे आणि तुम्ही मनसेला कोर्टात खेचले, त्या संदर्भात काय सांगाल?
मी सुप्रीम कोर्टमध्ये याचिका केली होती, ते सुप्रीम कोर्टने बोला तुम्ही हायकोर्टमध्ये करावा, ती याचिका लागलेला आहे. राजसाहेब ठाकरे यांच्यावर क्रिमिनल केस केलेला आहे, त्यांना मी रिस्पॉन्डंट बनवलेला आहे. त्याच्यामध्ये devendra fadnavis त्यांनाही रिप्लाय फाईल केला पाहिजे, त्यांच्या पक्षाचा चुनाव चिन्ह रद्द झाला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाला पाहिजे, हे आम्ही याचिका केलेला आहे. कारण हे आमच्या उत्तर भारतीय परप्रांतीय लोक जे हिंदू आहेत त्यांच्यावर मारहाण करतायत. हा पक्ष 1.5 टक्क्याचा पक्ष आहे, 1.25 टक्क्याचा पक्ष आहे, याच्यावर यांना वोट मिळणार नाही. सगळे मराठी लोक यांना लाईक करत नाही. ज्या आपली एक महिला होती, जे आईच्या उमरची महिला होती, त्याच्यावर मारहाण केला या लोकांनी आपल्या ऑफिसमध्ये घेऊन जाऊन. हा कशा पक्ष आहे बघा, हिंदू विरोधक पक्ष आहे. राज ठाकरे स्वतः त्यांना मटण हंडी पाहिजे. त्या एक शिवसेनाच्या जे कोण आहे, काय नाव त्यांच्या पेंगवनचं मला त्या आठवण येत नाही, त्यांना चिकन मटन काहीतरी त्यांना पाहिजे, प्रॉन्स पाहिजे. या लोकांमुळे आज मराठी लोकांचं नाव हे खराब होत आहेत. मी ह्या पक्षांना एकच बोलण्यात इच्छितो, उत्तर भारतीय आता मैदानमध्ये उतरलेला आहेत, आमचे बहुमत येणार, कारण आमच्या लोक आम्हाला वोट देणारच आणि आमचा महापौर आम्ही घडवणार.
उत्तर भारतीय समाज आणि जैन समाज एकत्र येऊन लढणार आहेत इलेक्शन. आपली भूमिका काय असणार आहे, काय मॅनिफेस्टो असणार आहे आपल्या पार्टीचा?
आमच्या सडक ना बिजली ना पाणी ना भ्रष्टाचार या मुद्द्यावर आमचा चुनाव होणारच नाही. आमचा मुद्दा एकच आहे, ज्याप्रमाणे devendra fadnavis नी मद्रासाला 10 लाख रुपये आवंटन केले आहेत. त्याप्रमाणे प्रत्येक मंदिराला, जे रजिस्टर्ड मंदिर आहेत त्यांना 10 लाख द्यावं. ते आमच्या महानगरपालिकामध्ये, महानगरपालिका 60,000 करोडचे जे फंड आहे त्याच्यामधून आम्ही देऊ. ज्याप्रमाणे devendra fadnavis साहेबांनी मौलानांना 16,000चं वेतन केलेलं आहे, त्याप्रमाणे आमचे पंडित पुजारी भट जे आहेत त्यांना वेतन द्यावा 20,000 रुपये. ज्याप्रमाणे 52 मुसलमान जातीयांना आरक्षण, मुसलमान लोकांना आरक्षण देण्यात आली होती. devendra fadnavis स्वतः मंत्रालयामध्ये छाती ठोकून बोलले की मी त्यांना आरक्षण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे OBC, SC, ST जे परप्रांत इकडे राहतात, जन्म घेतलेला आहे, त्यांनाही आम्ही आरक्षण देऊ. आपल्या उत्तर भारतीवर जे मारहाण चालू आहे ते बंद करण्याचं काम आमच्या पक्षाचे कॉर्पोरेटर जिंकून येणार, ते पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह बनणार आणि आमची ताकद वाढणार. हे आमचे मुद्दे आहेत. आणि बाकीचे लोक हे ब्रँडवर चुनाव लढणार आहेत, पण माझे जे उत्तर भारतीय ते संघटित होत आहे. जैन समाज आमच्या सोबत आलेला आहे. ही ऐतिहासिक भूमिका आम्ही घेतली की आम्ही आमच्या पक्षमध्ये प्रत्येक सीटवर आमच्या कॅन्डिडेट उतरवू आणि आमच्या महापौर घडू.
तुमचा महापौर बसणार तुम्ही सांगितलं, शक्य होणार आहे का?
हे बघा, मी स्टॅटिस्टिक्स बोलतो, एनडीटीव्हीच्या स्टॅटिस्टिक आहे 2017चा, माझा नव्हे. त्यावेळी 2017ला मराठी माणूस हे 30% मुंबईमध्ये होता, 32% माझे परप्रांती उत्तर भारतीय होते, 15% गुजराती होते, 15% मुसलमान समुदाय होते. आता ऐका, 30% मराठी. हे वोट 5 पक्षामध्ये वळणार, कोणतरी मनसेला पण वोट देणार. झिरोचा हिरो कधी तर बनणार तो. मनसेला वोट मिळणार, उद्धवला मिळणार, बीजेपीला मिळणार, काँग्रेसला मिळणार, कदाचित एनसीपीला पण मिळणार. पण उत्तर भारतीय जे 32% आता 35% झालेले आहेत आणि गुजराती समाज सोबत आलेला आहेत. 35 आणि 15% हे मोजा, 50% एक साइड वोट देणार आहे. आमचे लोक आता जागृत झालेले आहेत आणि लोक देतील, कारण आमच्या सोबत घटना होतोय. आमच्या आईला मारतायत, आमची बहिणीला मारतायत, आमच्या वडिलांना मारतायत. या चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये नुसता सत्ता आल्यावर आम्ही आमच्या ताकद दाखवू त्यांना.
दोन्ही बंधू एकत्र आले, त्याचा काय परिणाम होणार आहे?
ये दोन बंधु दूसरे को डुबाएगा, ऊपर क्या ले जाएगा? ऊपर तो उत्तर भारतीय विकास सेना आएगा. हम चाहते दोनों एक साथ आ जाए, 50-50 हो जाए, उसको जीरो हम करेंगे, उत्तर भारतीय ऊपर चढ़ेगा, उत्तर भारतीय सत्ता में आएगा.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते पंडित सुनील शुक्ला, ज्यांनी सांगितले की यंदा वन साइडेड वोट येऊन आमचा उत्तर भारतीय विकास सेनेचा महापौर यंदा बीएमसी मध्ये असणार आहे. व्हिडिओ सभासद मी प्रियंका सिंग, star maharashtra news, मुंबई.